नमस्कार मंडळी, चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. दिवस जाता जाता लग्नाला वर्ष झाले. दिवस जाता जाता लग्नाला वर्ष झाले. पहिले वहिले सण सारे आनंदाने केले. पहिले वहिले सण सारे आनंदाने केले. जन्मोजन्मीची साथ नात्यात उतरली गोडी. जन्मोजन्मीची साथ नात्यात उतरली गोडी. राव आणि माझी राजा राण्याची जोडी. एक होती चिऊ एक होता काऊ. एक होती चिऊ एक होता काऊ. रावांचे नाव घेते डोके नका खाऊ. सोन्याचं रांजण चांदीचं झाकण. सोन्याचं रांजण चांदीचं झाकण. रावांच्या बहिणी माझ्या चपलाला राखण. आला आला उन्हाळा संगे घामाच्या घ्या धारा. आला आला उन्हाळा संगे घामाच्या घ्या धारा. रावांचे नाव घेते लावून एसीचा थंड वारा. सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून. सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून. रावांचे नाव घेते पाच गडी राखून. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.